सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा हा कार्यक्रम म्हणजे आपल्या सातवीतील विद्यार्थ्यांना आपल्याला निरोप द्यायचा आहे. मित्रांनो, आज आपल्या शाळेतील सातवीचे विद्यार्थी जाणार आहे.
सुस्वागतम स्वागतम स्वागतम. माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची परिपाठ म्हणते. निरोप समारंभ शाळेला निरोपाचा क्षण व सोबतीला मनातल्या मनात हुंदके देणारे झालेले मन, शाळेने आजवर दिलेली शिकवण, केलेले संस्कार व जगाला निधड्या छातीने सा सामोरे जाण्याची सकारात्मक इच्छाशक्ती ही सर्व शिदोरी घेऊन ह हळव्या अंतःकरणाने व जड पावलांनी शाळेची वेस ओलांडण्याचा जीवनातील अविस्मरणीय क्षण म्हणजेच निरोप समारंभ.
मित्रांनो, कोणत्याही कार्यक्रमाला अध्यक्षाची गरज असते, म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षाला अध्यक्ष म्हणून मी सादर आमंत्रित करते डी के कुलकर्णी सरांना. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते खुशी.
अशा माणसाच्या सहवासात राहा जे तुमच्या आयुष्याचा दर्जा वाढवतात, जे डोळ्यातील भाव ओळखून शब् शब्दातील भावना समजतात. अशीच माणसे मन जिंकून कायम हृदयात राहतात. आजच्या कर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मी सादर आमंत्रित करते काळे सर आणि रुपनर सर. स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते शीतल आणि नम्रता.
तसेच आपल्या शाळेचे मुख्यमंत्री म्हणजेच कोमल आडे याचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमं आमंत्रित करते स्वाती. तसेच संपूर्ण सातवीच्या वर्गाचे बॅचेस लावून स्वागत करतील संपूर्ण सहावीचे विद्यार्थी.